एरंडोली येथे अपघात, दोन मोटरसायकल स्वार गंभीर जखमी. पाहूया आमचे न्यूज चॅनल प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेला विशेष वृत्तांत. आज दुपारी 2 ते 2:30च्या दरम्यान एरंडोली बस स्थानकावर एक चारचाकी रस्त्याच्या कडेला थांबली होती. गाडी रस्त्यावर येत असताना एरंडोलीतून एक मोटरसायकल स्वार येऊन थांबलेल्या गाडीला धडकले. त्यामध्ये ते दोन तरुण गंभीर जखमी झाल्याचे सांगण्यात आले. त्यांना तात्काळ खाजगी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले आहे. जखमी झालेले दोन तरुण मल्लेवाडी गावचे होते असे उपस्थित जनतेतून सांगण्यात आले. यावेळी झालेल्या गर्दीमध्ये एरंडोली गावचे ज्येष्ठ नेते बाबगोंडा पाटील उपस्थित होते. यावेळी बोलताना ते म्हणाले,
तर हायवे हा आमच्या ग्रामीण भागातला पहिला मार्ग मोठा गेलेला आहे. पूर्वी काय होतं, सिंगल मार्ग होता, सावकाश जात होतो, रस्ता साधा होता. आता हायवे झाल्या म्हटल्यावर हायवेच्या वेगानं हायवे जातो आहे, पण ग्रामीण भागातला शेतकरी किंवा सामान्य माणूस या पद्धतीने जाऊ शकत नाही. रोज आपल्या पद्धतीने कसं जातो आहे तसं जातो आहे. पण या पद्धतीचं जे लोकांची जनजागृती पाहिजे हायवेची, ती नाही आहे. दुसरी गोष्ट, जिथं हायस्कूल आहे, शाळा आहे, या टर्न आहे, अशा ठिकाणी हायवेला आपण स्पीड ब्रेकर घालू शकत नाही हे मी मान्य करतो. आज काय तर ते पुण्यात घडल्यासारखं होऊ नये याची दक्षता घेऊन कमीत कमी पट्टे तर इथं वडले पाहिजेत. हायस्कूलच्या समोर पट्टे वडून तिथं फलक लावणं, हे करणं हे कॉन्ट्रॅक्टरचं किंवा शासनाचं काम आहे आणि त्यांना जागरूकता देणं हे काम आहे. हे जागरूकता देण्याचं काम झालेलं नाही. त्यामुळं नवीन रोड असल्यामुळं ग्रामीण भागातला अजूनही माणूस हायवे म्हणजे काय त्याला माहीत नाही. ताबडतोब हायवे झालेला आहे, ताबडतोब माणूस सुसाट सुटला आहे. 4 चाकी सुटतो आहे, 6 चाकी सुटतो आहे, 8 चाकी सुटतो आहे, 2 चाकी सुटतो आहे, सगळं सुसाट सुटतो आहे. या सुसाट सुटण्यामुळं अशा अपघात घडायला लागल्यात. पण या घडण्याकरता जनजागृती करणं आणि आपल्याला हे पट्टे ओढून या कार्यक्षेत्रामध्ये या किलोमीटरच्या आत गाडी पळवायची नाही, गाडी इथं पार्किंग केली तर त्याच्या पद्धतीने कशा पद्धतीनं आत काढणं, इंडिकेटर लावणं, ह्या गोष्टी करून मागचा कोणी येतो आहे का हे बघणं जसं वाहन चालकाची जबाबदारी आहे तसं मालकाने देखील गाडी देत असताना, ड्रायव्हर देत असताना योग्य चालक आहे की नाही बघून देणं हेही गरजेचं आहे.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.